अमेडिया कंपनीने पुण्यात 40 एकर जमिनीचा व्यवहार केला आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह त्यांचे सुपुत्र पार्थ पवार चांगलेच अडचणीत आले! अमेडिया कंपनीत पार्थ पवार यांची 99% मालकी होती, भागीदारी होती, तर दिग्विजय पाटील यांची केवळ 1% मालकी होती! तरी देखील याच प्रकरणात दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला, फक्त त्यांच्यावर दाखल झाला. पार्थ पवार ज्यांची 99% भागीदारी आहे त्यांच्यावर झाला नाही! मग त्यानंतर पार्थ पवार यांच्यावर कारवाई का झाली नाही असा सवाल उपस्थित केला जात होता! आता या संपूर्ण प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे! पार्थ यांच्यावर कधी गुन्हा दाखल होणार यावरती ते स्पष्टीकरण देताना काय म्हणतात ते मी तुम्हाला सांगतोच. मात्र यात पुण्याचे शिवसेना शिंदे गटाचे नेते ravindra dhangekar यांनी एक मोठा खुलासा केलाय! पार्थ पवार प्रकरण आणि जैन बोर्डिंग प्रकरण एकसारखंच आहे जवळपास असं त्यांनी म्हटलंय. ते त्यांनी का म्हटलेलं आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, पार्थ पवार यांच्यावर गुन्हा का दाखल होत नाही हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना विचारले असता ते म्हणतात की महाराष्ट्राचे गृहमंत्री याचं उत्तर देऊ शकतील, ते मी देऊ शकत नाही. आता शरद पवारांच्या प्रश्नावर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. फडणवीस म्हणतात, मी त्याचे कारण स्पष्टपणे सांगितलेलं आहे. हा FIR आहे. FIR म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. त्यात ज्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत त्यांच्यावरच गुन्हा दाखल होतो. त्यामुळे कंपनीचे ऑथराइज सिग्नेटरी जे होते, ज्यांनी हा सगळा व्यवहार केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यासोबत सरकारमधील ज्यांनी या संदर्भात मदत केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आमचा कुणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाहीये, कोणाला वाचवण्याचे कारण नाहीये. जे झाले ते नियमानुसार झालेले आहे. मी यापूर्वी देखील सांगितलं की या गुन्ह्याचा तपास सुरू असताना कोणाचा सहभाग आढळला तर आपल्याला कारवाई करावीच लागते आणि ही नियमानुसार कारवाई करण्यात आल्याचं फडणवीस म्हणतायत आणि म्हणूनच पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नाहीये हे स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी दिले. याच प्रकरणाची एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. काल आम्ही माहिती दिलीच की हे जमीन व्यवहार प्रकरण स्थगित करण्यात आलंय, जमीन परत सरकारला द्यावी लागणार आहे असं म्हटलं जात आहे. त्यातही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टीकरण देताना म्हटलंय, या व्यवहाराचा आमच्याशी आता काही संबंध नसून आमच्यापर्यंत काही एक रुपया देखील आलेला नाहीये. मात्र बातम्यांमधून माहिती मिळते, वादग्रस्त जमीन व्यवहार रद्द झाला असला तरी पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला आता 42 कोटी कोटी रुपयांचा भुर्दंड भरावा लागणार आहे. खरेदीच्या वेळी अपेक्षित असलेले 21 कोटी आणि व्यवहार रद्द करण्यासाठीचे 21 कोटी असे एकूण 42 कोटी रुपये मुद्रांक शुल्क भरण्याची नोटीस नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने आता पार्थ पवार यांच्या कंपनीला बजावलेली आहे. या प्रकरणात शीतल तेजवानी या देखील तितक्याच जबाबदार असून पोलीस त्यांच्या शोधात आहे आणि म्हटलं जात आहे शीतल तेजवानी हे देशाबाहेर देखील फरार झालेल्या आहेत. आता ही माहिती सूत्रांकडून मिळते. जर ते खरंच फरार झाले तर त्यांना परत आणणार का, आणि जर ते नाही झाले तर मग त्यांचा शोध घेऊन ते कधी भेटणार आणि त्या संदर्भात मग पुढे नवीन काय अपडेट्स येणार हे देखील पाहावं लागेल. आता अजितदादांच्या मुलाला कोट्यावधींच्या जमिनीची स्टॅम्प ड्युटी फक्त 500 रुपये भरल्याने कोटी कोटींचा आर्थिक भुर्दंड जो आहे तो भरावा लागणार आहे. दरम्यान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अखत्यारीत असलेल्या विभागाने आक्रमक भूमिका घेतली असून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती देखील स्थापन करण्यात आलेली आहे. आता पुढे या प्रकरणात काय होतं याकडे अजून लक्ष असेलच, पण ravindra dhangekar यांनी या प्रकरणाचा अजून एक मोठा खुलासा करत म्हटलंय, आता हा व्यवहार रद्द तर करतायत पण तो रद्द करण्यापूर्वी आता ज्या पद्धतीने जैन बोर्डिंगचा जो विषय झाला तो एक कांड होता आणि हा एक जो कांड आहे, दोन्ही कांड सारखेच आहेत, पण पार्थ प्रकरणात पोलीस ऍक्शन झालेली आहे पण जैन मंदिरमध्ये पोलीस ऍक्शन झालेली नाहीये. हा सगळा लपवाछपीचा जो प्रकार आहे, धंदा आहे, तो सुरू आहे या प्रकरणांमध्ये असं धंगेकर म्हणतायत. पुढे धंगेकर असं देखील म्हणतात की जमीन नावावर नसून या जमिनी विकल्या जाणं म्हणजे सिस्टीममध्येच काहीतरी खोट आहे आणि जैन बोर्डिंग आणि या पार्थ प्रकरणात एवढे पैसे कुठून आले असा प्रश्नही त्यांनी विचारलाय. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत देखील यावरती आम्हाला सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.